आपला पुढचा प्रतियोगी येत आहे, आपल्या सगळ्यांचा लाडका पप्पू, म्हणजेच राहुल बाबा. आपल्या या स्पर्धेचे विजेते आहेत नारद मुनी म्हणजे शुभम. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे शुभमसाठी. आता जे स्पर्धक येत आहेत त्यांचा मागच्या वर्षी डाव हुकला, पुन्हा आपली कलाकारी दाखवण्यासाठी येत आहेत राहुल. स्वामी जी, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मम्मी, मैं फैंसी ड्रेस कंपटीशन के लिए इतनी मेहनत कर रहा हूँ, प्लीज प्लीज कुछ कीजिए ना.
अपने महाराष्ट्र में बैठे करामती चाचा से कुछ करवाते हैं.
नमस्ते.
बोल बाबा, काय पाहिजे तुला?
मास्क दिखाइए.
ए संजय, मास्क दाखव रे आपल्या राहुल बाबाला.
अरे राहुल बाबा तुम्ही बोला, काय दाखवू?
ये मस्त लग रहा है, अगर ये मिल जाए तो मजा आ जाए.
हा विकाऊ नाहीये, नाही मिळणार, पण तुमच्यासाठी माझ्याकडे भारी काहीतरी. हा तुझ्या बजेटमध्ये पण आहे.
मर्द मावळे कावळे खंजीर अंजीर भाले तलवारी रक्त कोथळा धमन्या हिजडे.
<laughs>
वा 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 वा.
मुखवटाबाजांना स्वीकारण्यासाठी महाविकास आघाडीला निवडा.